प्रतिज्ञा करतो की दररोज शौचालयाचा वापर करीन. दात घासून स्वच्छ तोंड धुतल्याशिवाय काहीही खाणार नाही. मग दररोज आंघोळ करीन. नखे व केस वाढू देणार नाही. कपडे नेहमी स्वच्छ ठेवीन. मी माझे घर व शाळा स्वच्छ ठेवीन. पाण्याचा वापर योग्य करीन. स्वच्छता ही सेवा आहे. स्वच्छतेतून गावात समृद्धी येण्यासाठी मी माझे गाव अधिक स्वच्छ सुंदर ठेवेन. उघड्यावर कुठेही घाण होऊ देणार नाही. सांडपाण्याचे आणि घनकचऱ्याचे वैयक्तिक स्तरावर व्यवस्थापन करण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करेन आणि सर्वांना तसे करण्यासाठी प्रवृत्त करेन. मी ओला कचरा, सुका कचरा यांचे घरातच विलगीकरण करेन आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने कचऱ्याची विल्हेवाट लावीन. मी प्लास्टिक मुक्तीसाठी सदैव तत्पर राहीन.
स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत हो. स्वच्छ भारत स्वच्छ भारत स्वच्छ भारत हो.
वाचा रे वाचा तुम्ही रोज मुलानो, होणार हुशार तुम्ही वाचा मुलानो. वाचा रे वाचा तुम्ही रोज मुलानो, होणार हुशार तुम्ही वाचा मुलानो.
पुस्तकातली गोष्ट वाचा, गोष्टीतला राजा वाचा, गमतीचा चिंटू वाचा, चिंटूची मज्जा वाचा. पुस्तकातली गोष्ट वाचा, गोष्टीतला राजा वाचा, गमतीचा चिंटू वाचा, चिंटूची मज्जा वाचा. पेपरची बातमी वाचा, रद्दीची पाने वाचा. पेपरची बातमी वाचा, रद्दीची पाने वाचा. एसटीची पाटी वाचा, एसटीची पाटी वाचा, पाटीचे दुकान वाचा. वाचा रे वाचा तुम्ही रोज मुलानो, होणार हुशार तुम्ही वाचा मुलानो. वाचा रे वाचा तुम्ही रोज मुलानो, होणार हुशार तुम्ही वाचा मुलानो.